कर्जत विधानसभा मतदारसंघात गृह मतदान करण्याची संमती दर्शवलेल्या 70 मतदारांनी आज 8 मे रोजी गृह मतदान केले. निवडणूक विभागाकडून नेमण्यात आलेल्या 5 टीमकडून 85 वर्ष वयावरील आणि चालता येत नसलेल्या दिव्यांग मतदार यांचे मतदान करून घेतले. आयोगाने केलेल्या अहवालानुसार 189 कर्जत विधानसभा मतदारसंघात 85 वर्ष वयावरील 59 आणि दिव्यांग असलेल्या चालता तसेच हालचाल करता येत नसलेल्या 11 मतदारांनी घरी मतदान करण्याचा पर्याय निवडला होता. मावळ लोकसभा मतदारसंघात 13 मे रोजी मतदान होणार आहे. मात्र गृह मतदान करून घेण्यासाठी निवडणूक विभागाकडून काही तारखा निवडणूक लढवत असलेले 34 उमेदवार आणि संबंधित मतदार यांना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार कर्जत मतदारसंघात आज 8 मे रोजी निवडणूक विभागाच्या अधिकारी कर्मचारी यांनी संबंधित मतदारांच्या घरी जाऊन मतदान प्रक्रिया पार पाडली. Karjat Live Santosh Perne, Karjat.